रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी छान अशी सुरुवात झालेली आहे. तर सकाळचे 9 वाजत आहेत आणि बऱ्यापैकी माझं सगळं काम झालेलं आहे. पण आता मला खूप आता आपण बोलूयात कमेंट्सविषयी. तर मला खूप साऱ्या कमेंट्स होत्या की ताई तवा नवीन घ्या, तवा खूप खराब झालेला आहे. मग मी विचार केला की तव्याबद्दल तुम्हाला सांगावं. तर माझ्याकडं 4 तवे आहेत. 4 तव्यांमधला हा एक तवा आहे जो खराब झालेला आहे. तुम्ही सारखं म्हणता की तवा खराब झालाय, तवा खराब झालाय, तो हा तवा आहे. तर ह्या तव्याविषयी आपण नंतर बोलूयात. आणि हा जो तवा आहे, हा आहे तवा, मी हा डोशांचा तवा होता माझा, पण ह्याचं हँडल मोडल्यामुळं मी ह्याला चपातीसाठीच बनवलेला आहे. तर हाही आज ह्याच्याविषयी बी बोलायचं आहे पुढे. त्यानंतर हा जो तवा आहे मी प्रॉपर चपातीसाठी घेतलेला आहे, म्हणजे नॉनस्टिक तवा आहे हा, रोटी तवा काय म्हणजे चपातीसाठी पोळीचा तवा आहे हा. आणि हा आहे जो डोशांचा तवा आहे. असे टोटल माझ्याकडं 4 तवे आहेत. हा जो तवा आहे हा माझ्या सासूबाईंनी मला दिलेला आहे. हा तवा ज्या वेळेला म्हणजे माहेरी तवा देत नाहीत ना, मग हा सासूबाईंनी तवा दिलेला आहे मला. आणि हा तवा खूप छान असा पांढरा शुभ्र होता, पण मी गावाला देऊन तो काळा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता परत असं झालेलं आहे की हा तवा परत म्हणजे तवा चुलीवर काळा करून घेतलेला आहे. पण आता खूप सारे कमेंट्स येतात, तर तुम्हाला मी हा तवा 5च मिनिटात, मी 5 ते 10 मिनिटात हा स्वच्छ करून दाखवते. पहिलं तर माझी आई ब्लेडनी वगैरे घासायची, पण आता ब्लेडची वगैरे काही, तो दुसरा जो तवा आहे ना आता स्वच्छ करणं मी 10 मिनिटात तुम्हाला स्वच्छ करून दाखवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मध्येच व्हिडिओ सोडून जाऊ नका, स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पहिला तर आपण दोन्ही गॅस चालू करूया. आणि हा तवा जरा जास्त प्रमाणात असा काळा झालेला आहे, ह्याला खूप असं लेअर आलेले आहेत आणि ह्याला पण भरपूर सारे लेअर आलेले आहेत. दोन्ही तवे असे छान गरमागरम असे तापलेले आहेत. तर तव्यावर दोन्ही तव्यांवर ना मी थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. आणि साखरेच्या नंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं डिटर्जंट पावडर टाकली. डिटर्जंट पावडरच्या नंतर थोडासा इनो घातलेला आहे. इनो म्हणजे जो सोडा आहे, सोडा आणि इनो एकच येतं, दोन्ही घातलेलं आहे. आणि दोन्ही घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. त्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये नंतर लिंबू टाकून घेतले मी. लिंबूच्या आंबटपणामुळे हे जे आहे ना ते निघायला पटपट निघायची प्रोसेस होती. त्यानंतर असं झालं की इतकं हे पोळायला लागलं मला, आणि मी ही प्रोसेस खरं खरं म्हणायला गेलं तर पहिल्यांदाच करून बघितलेली आहे. त्यामुळं गॅसवर वगैरे बरंच सांडलेलं आहे आणि मी घरातलं अजून काय आवरलेलं नाही आहे. त्यामुळं तुम्ही असं म्हणू नका की गॅस खूप घाण झालेला आहे. तर त्याच्यासाठीच मी आधी केलं की म्हटलं नंतर हे करण्यापेक्षा आधीच हे काम करून घ्यावं. आणि इतकं गरम असल्यामुळे हे माझ्याकडून ते सांडलेलं आहे. तर तुम्ही वाईट कमेंट काय करू नका. असेच कामं स्वच्छ करताना असं थोडंफार घाण होतच राहणार, तुमच्याकडूनही होईल, तर त्याची काळजी तुम्ही करू नका. मग पहिलं तर मी उलटण्याने हे पहिलं खरडून घेतलं चांगलं, इतकं शक्यतेने लगेच निघत नाही, उलटण्याने खरडून घेतलं. आणि हा तवा नॉनस्टिकचा असल्यामुळं मला हा पूर्ण काळा काढायचा नव्हता, कारण हा नॉनस्टिक डोशाचा तवा होता, पण तो मी डोसा त्याच्यात हँडल तुटल्यामुळे मी डोसा त्यात करत नव्हते. त्यानंतर हा जो तवा आहे ना मला एकदम पांढरा शुभ्र असा काढायचा होता. त्यानंतर गरमागरमच हे सगळं खाली घेतलं आणि त्याच्यातले लिंबू वगैरे साईडनी मी काढून घेतले आणि थोडासा थंड केल्याच्या नंतर साईडला कपड्याला धरून मी त्याला घासायला सुरुवात केली. घासल्याच्या नंतर बऱ्यापैकी निघाल्याच्या नंतर मी परत त्याला अजून एकदा उलटण्याने जे निघत होतं ना तेवढं सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर अजून एकदा मी गरम केला आणि त्याच्यानंतर मात्र मी तव्याला परत एकदा धरला आणि माझ्याकडे जे हे करायचं ते लसूण वगैरे ठेचायचं जे भांडं आहे ना, काथ्या लावला आणि त्या दगडावरून दगड त्याच्यावर ठेवून अशी खसखस घासून घेतला. तवा इतका एक अगदी 7 ते 8 मिनिटामध्ये तवा इतका सुंदर निघालेला आहे ना. फक्त 2-3 सोडा, लिंबू आणि डिटर्जंट पावडर एवढ्या चारच साखर एवढ्या चारच वस्तू वापरून थोडीशी मेहनत करून मी इतका सुंदर असा तवा काढलेला आहे. आता आई तर पहिलं घासायची तर दगडाने घासायची किंवा आई ब्लेडनी घासायची तर ब्लेडनी बऱ्यापैकी कापायची वगैरे भीती वाटायची, त्यामुळं त्या गोष्टी करणं थोडंसं अवघड जाते. पण या पद्धतीनं केलं, जरा थोडंसं वेळ लागला, म्हणजे 6 ते 7 मिनिटात माझा हा तवा इतका चकाचक सुंदर असा निघालेला आहे. आणि यानंतर तुम्ही याला कुठलाही आंघोळीचा साबण लावू शकता. आंघोळीच्या साबणाने अगदी अगदी म्हणजे अगदी स्वच्छ असा तवा निघून जातो. आंघोळीचा कुठलाही लायबॉय लावा, लक्स लावा, जो शिल्लक शिल्कीचा जो साबण राहतो ना तो लावायचा. नंतर तवा असा चांदीसारखा निघतो ना की विचारूच नका. आणि हा तवा जो आहे ना मी सासूबाईंकडे आवर्जून दिला होता स्वच्छ काळा करायला. तवा लवकर काळा होतो गावाला दिल्याच्यामुळं, पण आता तुमच्या सगळ्यांच्या कमेंटमुळे हा इतका स्वच्छ चकाचक मी केलेला आहे. कोणाच्याच कमेंट मी वाईट म्हणून मनावर घेत नाही, आपल्या स्वतःला बदल करण्यासाठी या मी कमेंट घेते. तर असा स्वच्छ असा तवा चकाचक निघालेला आहे, मी तुम्हाला धुवून दाखवते. आणि वाईट कमेंट अजिबात करू नका, माझं घरातलं काम बाकी आहे, त्यामुळे किचनवर थोडासा पसारा दिसत आहे, मेसी दिसत आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि काहीही यात वेगळं नाही आहे, सोप्या पद्धतीने तवा स्वच्छ केला आहे, तुम्ही करून बघा. चला, राम राम, जय संताजी, बाय. तर जो नॉनस्टिक तवा आहे ना तो मात्र मी स्वच्छ केलेला नाही, कारण तो नॉनस्टिक आहे, तो ऑलरेडीच खूप महागातला आहे.